आपण पाहता गन्ना का फन्ना, का फन्ना यूट्यूब चॅनल. तुम्ही पाहिलं असतील भाऊ. आणि आज म्हटलं जे त्यांनी मागण्या केल्या होत्या त्यातली एक त्याची प्रमुख मागणी मान्य झाली. म्हणजे 30% जे नदीचं पाणी सोडलं होतं ते अडवलं होतं, ते त्यांनी कमी केलं. आणि काल म्हटलं इथपर्यंत पाणी होतं. हा होय म्हटलं जिल्हा प्रमुख नरेंद्र पाटील पडोळे की उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे त्याचा वस्ताद आहे तो माणूस आंदोलन करायला. एका झपक्यात म्हटलं गर बाप्पा पाणी खालीच गेलं ना. आंदोलनाचा राजा लय ताकद आहे, पण मागच्या वेळेस पाहिलं अधिकारी पण पावले. आज तर म्हटलं गर पाणी गेलं. या निंबारी गावातलं म्हटलं हे आराध्य दैवत आहे आणि या आराध्य दैवाचं जवळजवळ या नवरात्रात डुबलं होतं. आता कुठं इथल्या गावातील महिला इथे येऊन आरती करत, आपण त्या अशा महिलेलाच विचारू. काकू, हे 2-3 दिवस मंदिर डुबलं होतं तर तुम्हाला कसं वाटत जा?
या अधिकाऱ्यांनी सर्वे कोणता केला? एवढे हरामखोर हे अधिकारी आहे झाले की येईनं कोणताच विचार केला नाही की गाव डुबते आहे का लोकांची शेती पाण्याखाली येते की देवी देवतांचे मंदिरं डुबतात. यांचं म्हणणं आहे की ती त्याची बॉडी पाहिजे. तुम्ही सांगा, पिढ्यानुपिढ्या लोक जुने मंदिर आहेत, जुन्या लोकांच्या बॉड्या होत्या. अरे तुम्ही सर्वे करून राहिले, तिथं मंदिर दिसून राहिलं, गावकऱ्यांना वर्गणीतून बांधलं आहे. तुमची काम आहे ते मंदिर बांधून देणं. खऱ्या ही शोकांतिका होती. म्हणून आज आसरा मातेचा सुद्धा मला आशीर्वाद मिळालं की एक शिवसेनेच्या दणक्यानं हे सगळं पाणी त्यांना मजबूरन कमी करावं लागलं. नाहीतर रात्री आम्ही या पाण्यात टेंबे आंदोलन ठेवलं होतं, त्याची धस घेऊन आजच्या जल समाधी आंदोलनाची धस घेऊन खऱ्या अर्थानं त्यांनी पाणी सोडलं.
तुम्ही तर म्हणा काल तुम्ही जे सांगितलंच होतं की बा पाण्याचं ज्यासाठी जो त्याने मुद्दा दिला जातो तो मागे घेतला, आज ते सक्सेस झालं. तुम्हाला कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
समजा हे जर पाणी गेलं नसतं मागं तर मग
आम्ही उड्या टाकल्या असत्या याच्यात. उड्या टाकल्या असत्या आम्ही.
एक बैठक लावा आणि ज्या संबंधित अधिकाऱ्यांनी या धरणात भ्रष्टाचार केला त्याले पहिले घरी पाठवा, त्यांचं निलंबन करा, त्यांच्यावर चौकशी समिती नेमा आणि ज्या शासकीय इमारती बांधल्या त्याचं टॅक्चरर ॲडिट करा आणि ॲडिट करून त्यांना घरचा रस्ता दाखवा.
हे होते उबाठा शिवसेनेचे अमरावती जिल्हा प्रमुख नरेंद्र पाटील पडोळे. त्यांची एक जे तूर्त मागणी होती की पाणी कोणत्याही हालतीत समजा जर पहिल्या दिवशी आंदोलनाच्या सोडलं नाही तर आम्ही तिथे टेंबा आंदोलन करणार. कालचा मी व्हिडिओ टाकूनच राहिलो. त्या बागडतो गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामन जगदीश बर्डे.